शेठ नमस्कार, नमस्कार. आपण ह्या मिरचीसाठी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे बरोबर मध्ये तरी तुमच्याकडे वादळ झालं होतं मिरची फार कामातून गेली होती हो तर आपली टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय वाटते तुम्हाला मिरचीत आपली टेक्नॉलॉजी वापरली नसती तर मिरची काय अवस्था असते फेल झाली होती शंभर टक्के आपली टेक्नॉलॉजी जागेवाली मग ही केरण टेक्नॉलॉजी वापरून समाधान आहे तुम्ही टमाटाने इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल टेक्नॉलॉजी वापरा निश्चित फायदा होईल मातीमध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला माती भूजभूषित झाली झाली ना पाहू शकतो मित्रांनो आपण मिरचीची क्वालिटी पाहू शकतोय चाकाकी वगैरे पहिलाच तोडा चालू आहे किती किलो निघाला आहे पहिला धोडा ऐंशी नव्वद किलो नव्वद किलोचा पहिला धोडा आहे आणि क्षेत्र किती आहे अडीच हजार अडीच हजार होंडी अडीच हजार हुंडीला ऐंशी नव्वद किलोचं मिरची पहिला थोडा निघालेला आहे फुलांची संख्या पाहू शकतो आपण बॉबचा स्प्रे घेतलेला आहे लॅमिओनमुळं काळूखी आलेली आहे हे शेंडे आहेत ना हे शेंडे पार कारप्याने हे गेले होते म्हणजे ते आता जे जसं म्हटलंय मिरची गेलीच होती खरोखर गेली होती परंतु केरण टेक्नॉलॉजीची जादू पुन्हा प्लॉट जागेवरती आलेला आहे धन्यवाद केरण